तर मित्रांनो, आज आमचा बेत होता कोहोज किल्ल्यावर जायचा. तर काय निघालो आम्ही. आमचा मार्ग होता वाघोटे गाव येथून जायचा. रिक्षातून उतरून पहिले एक सेल्फी घेतली. गडावर जायला वाटेत लाल रिबीन बांधल्यात, त्याच्यामुळे वाट चुकायचा विषयच नाही ना. वाटेत आम्हाला दिसला मायक्रो वॉटरफॉल. गडावर गेल्या गेल्या पहिलं दर्शन घेतलं. गडावर तर आम्हाला एक नवीन मित्र भेटला होता, पण यांनी तर माझा पण व्हिडिओ काढायला लावला असा सांगून त्यांनी पण धाव ठोकली. मग गेलो पुढं असा नाश्ता करायला. या नाश्त्याने तर आम्हाला तृप्तीची ढेकर दिली होतीच, पण त्यात अजून भर घातली वेफर्सच्या भेलने. न मग आम्ही पाहिला कोहोज गडावरचा मिनी रिव्हर्स वॉटरफॉल. आणि मग त्यानंतर गेलो गडाच्या एकदम सर्वोच्च शिखरावर व तेथून आल्यावर गडावर असणाऱ्या प्रचलित श्रद्धेत आम्हीही सहभाग नोंदवला व त्यानंतर केली पेटपूजा व नंतर अमूल्य आठवणींचा ठेवा घेऊन झाला आमचा परतीचा प्रवास सुरू. तुम्हाला व्लॉग आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.